आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे पुन्हा एकदा स्वागत. साप्ताहिक राशी भविष्य या भागात स्वागत. वृश्चिक राशीला पुढील आठवडा 19 जानेवारी ते 25 जानेवारी कसा असेल, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल ते या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. तर वृश्चिक राशीबद्दल आपण थोडे स्वभाव रचना आणि इतर गोष्टी वृश्चिक राशीच्या बघूया व त्यानंतर साप्ताहिक राशी भविष्य वृश्चिक राशीचे का दर्शवते ते बघूया. तर वृश्चिक ही रास मंगळाच्या अंमलाखालील ही स्त्री रास अष्टम स्थानाची निदर्शक असून स्थिर तत्वाची आहे. अशी रास स्त्री रास पुरुष रजोगुणी ग्रह स्थिर तत्व या तिन्ही गोष्टीत सुसंगतता नाही. त्यामुळे इतर दोन जलराशींपेक्षा या राशीत वैचित्र सापडते. इतर जो जलराशी ज्या आहेत त्या कर्क आणि मीन राशी आहेत. ही रास कळाव्यास अतिशय अवघड आहे. भावनाशील राशीचा अधिपती ग्रह कार्यप्रवीण रजोगुणी आहे. यामुळे भावना, इच्छा आणि कार्य यांचा खोल संघर्ष या राशीत असतो. मनात आणि प्रत्यक्ष कृतीत विसंगती असते. हा संघर्ष ही विसंगती नाना रूपे धारण करते. मनाचा मोकळेपणा नसतो. त्यामुळे काहीतरी लपवण्याकडे, अंतर्यामीचा थांगपत्ता न लागू देण्याची ही रास प्रयत्न करीत असते. यातूनच खोटे बोलणे, वृश्चिकेच्या विंचवासारखे दंशात्मक वागणे हे दुर्गुण काही वेळा निर्माण होतात. ही रास सतत गुप्ततेकडे, झाकण्याकडे वळत असते. मन आणि कार्य यांच्यात शुद्धता नसल्यामुळे ही रास कित्येक वेळा हीन मनोवृत्तीची, हीन अभिरुचीची वाटते. अष्टम भाव मंगळ ग्रह व स्थिर तत्व यामुळे या राशीस आडमुठेपणा, पाताळयंत्रीपणा, निश्चयीपणा, धीटपणा, हट्टीपणा, ताठरपणा, कारस्थीपणा आला आहे. तसेच या राशीत प्राबल्य, नवीन निर्माण करण्याचे सामर्थ्य, सत्ता, अधिकार, इच्छा, कर्तबगारी, संशोधन वृत्ती हे गुण आहेत. स्त्री रास पुरुष ग्रहाच्या अंमलाखाली असल्याने भोगीपणा, विषयीपणा, मादकपणा आहे. मंगळ ग्रहाचा अंमल या राशीत वेगवेगळ्या स्वरूपात आहे. मंगळाचे शस्त्र डॉक्टरच्या हातातले शस्त्र आहे. मंगळ धातूवर अंमल करणारा जलराशी यामुळे रास रसायन तज्ज्ञाची रास आहे. गुह्यस्थानाची ही रास संशोधन मुत्सद्दी आहे, धोरणी आहे. दिसायस ही सौंदर्य संपन्न आहे. उत्तम व्यक्तिमत्व, आकर्षकता आहे. नाक तरतरीत आहे, विषयीपणा आहे. तर चला तर आता आपण वृश्चिक राशीचे साप्ताहिक राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. या गोष्टीला तुम्ही चांगल्या प्रकारे जाणता की जितके तुम्ही लपवतात परंतु तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप संवेदनशील आहे, म्हणून तुम्हाला सर्वात अधिक अशा परिस्थितीपासून बचाव करून सल्ला दिला जातो, अन्यथा यामुळे तुम्हाला समस्या होऊ शकतात.
या सप्ताहात परिस्थितीच्या सुधारामुळे तुमच्यासाठी घरगुती वस्तू खरेदीसाठी बऱ्याच प्रमाणात सहज राहील. या कारणाने तुमच्या घरातील व्यक्ती ही तुमच्यासोबत आनंदित होतील. सोबतच तुम्हाला ही उत्तम प्रोत्साहन प्राप्त होऊ शकेल. घरातील मुलांसोबत पूर्वी काही गोष्टींना घेऊन चालत आलेल्या समस्या तुम्ही या सप्ताहात दूर करण्यात यशस्वी राहाल. त्यामुळे तुम्ही त्यांना कुठल्या पिकनिक किंवा बाहेर फिरायला जाण्याचा प्लान बनवू शकतात. तुमचे हे प्रयत्न पाहून घरातील अन्य मोठ्या समस्यांना चांगले वाटेल. ही वेळ तुमच्या करिअरमध्ये उन्नती घेऊन येईल, परंतु तुम्हाला सल्ला दिला जातो की यशाचा नाश तुमच्या मनावर काबू करू देऊ नका. आपले धैर्य हरवू नका आणि घाईगर्तेत येऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. या राशीतील ते जातक जे शिक्षण घेण्यासाठी विदेश जाण्यासाठी इच्छुक होते त्यांना या सप्ताहात अधिक प्रयत्न करण्याची आवश्यकता असेल, कारण शक्यता आहे की काही कागदपत्रांच्या कमीच्या कारणाने तुम्हाला निराशा हातात लागेल. अशात पुढील संधीपर्यंत निरंतर प्रयत्न करून त्याला आपल्या हातातून न जाण्याचा प्रयत्न करा आणि नियमित हनुमान चालिसाचा पाठ अवश्य करावा वृश्चिक राशीने. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. तसेच मी मासिक राशी भविष्य वृश्चिक राशीचे हा भाग देखील व्हिडिओ देखील प्रदर्शित केलेला आहे आणि तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला वर्षभराचे मार्गदर्शन नक्कीच मिळेल. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी. धन्यवाद. Thank you.